राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल जाहीर सभेच्या भाषण करतेवेळी अचानक अडचणीत सापडले. प्रफुल्ल पटेलांकडून अजितदादाऐवजी अवधानाने शरद पवारांचे नाव निघाले आहे. वेळीच प्रफुल्ल पटेलांची सावरासावर केल्यामुळे प्रफुल्ल पटेल गोंधळातून सावरत अजितदादाचे नाव घेऊन मोकळे झाले आहे. जोपर्यंत अजितदादा आहे तोपर्यंत संविधानाला धक्का लागणार नाही असे म्हणत असताना चुकीने प्रफुल्ल पटेलद्वारे शरद पवारांचे नाव निघाले आहे. प्रफुल्ल पटेल यांचा हा व्हिडिओ आता चर्चेत येऊ लागला आहे.
संविधान बदल जाएगा, कोई कुछ और बोलता है. काय संविधान? जब तक शरद हमारे अजीत दादा बैठे हैं, जब तक प्रफुल्ल पटेल है, शिव शाहू फुले आंबेडकर के विचारों को हम कभी छोड़ेंगे नहीं. और आपके लिए सत्ता रहे ना रहे, मगर ये हमारे उसूलों के लिए हम हमेशा लड़ेंगे, खड़े रहेंगे, ये विश्वास मैं आप लोगों को देता हूं.